जनतेच्या कष्टाच्या पैशांवरच चालणारे सरकार आणि जनतेने दिलेल्या मतदानावर गब्बर होऊन सत्ता भोगणाऱ्या मंत्री आमदार सरकारने न्याय हक्काच्या मराठ्यांच्या आरक्षणाच्या मागण्या मंजूर करू नये ही गद्दारी आणि दुजाबाव आहे त्यातल्या त्यात छगन भुजबळ सारख्या मंत्रीपदावरील भ्रष्ट नेत्याने घेतलेल्या शक्तेचे उल्लंघन करून चिथावणी देत अशांतता निर्माण करणे ही बाब लज्जास्पद आहे तर बावनकुळे आणि त्यांच्या सावलीखाली वावरणारे विजय चौधरी यांची पोटे भरलेली असल्याने त्यांनी मराठ्यांच्या वेदना लक्षात न घेता ढेकर पोटे आवाजाने प्रसिद्धी माध्यमातून नेतेगिरी करणे ही हास्यास्पद आणि संतापजनक बाब आहे लक्ष्मण हाके आणि गुणरत्न सदावर्ते यांची तर ओबीसी अगर मराठ्यांच्या आंदोलनाशी संबंध येत नसताना केवळ मुख्यमंत्र्यांचे चाहते होण्यासाठी बूटचाटे धोरणांनी वाह्यातपणे वागण्याची प्रवृत्ती ही नमचोटपणाचे लक्षण आहे हा सर्व प्रकार म्हणजे मराठा द्वेष आहे आंदोलनकर्त्यांना मुंबईमधील आधार मैदानाच्या जवळपासची खाऊगल्ली व लहान मोठ्या हॉटेल दुकाना कट कारस्थानी पद्धतीने बंद ठेवणे त्यांना पाण्याची व्यवस्था नसणे मुंबई महानगरपालिकेने आरोग्याचे आणि उजीवसाठीच्या प्रश्नात दुर्लक्ष करणे आंदोलकांच्या गाड्यांसाठी पार्किंगची सोय नसणे शौचालयांना क्रूप लावून ठेवणे आंदोलकांना अन्न वस्तू निवारा या संदर्भाने <coughs> सर्व बाजूंनी कोंडी करून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न व कटकारस्थान हे सरकारी धोरण संतापजनक आणि चीड आणणारे आहे राजकीय पक्ष व घरे फोडणाऱ्यांनी आरक्षणाच्या संदर्भाने विरोधी पक्षांच्या नेत्यांना त्यांची भूमिका स्पष्ट करण्याचा सल्ला देणे किंवा त्यांच्याकडून अपेक्षा बाळगणे हा राजकीय नालायकपणा आहे तसेच भ्रष्टाचारांना संरक्षण देऊन मंत्रीपद देऊन शासन चालवणाऱ्यांनी न्यायाचे आणि शांततेचे धडे देणे हा ढोंगीपणा असून नीतिमत्ता शून्य राजकीय स्वार्थ आहे म्हणूनच सदावर्ते आणि हाके या शून्य आणि कवडीमोल व्यक्तींचे भुंकणे तर नितेश राणे यांची सत्तेची मस्ती व माज ही बाब लोकशाहीला लाजीरवाणी आहे गरीब गरजवान मराठ्यांना उपाशी ठेवून त्यांचे हक्क अधिकार हिरावून हैदराबाद सातारा बॉम्बे गॅजेटची अंमलबजावणी न करता मराठ्यांना त्यांच्या न्याय हक्कापासून वंचित ठेवणाऱ्या नेत्यांनो महाराजांचे वंशज असणाऱ्या भोसले घराण्याने विखे पाटील महाडिक देशमुख पवार राणे श्रीमंत जमीनदार मराठ्यांनी शासनाचे बूट चाचण्याचा प्रकार हा घृणास्पद आहे आरक्षण हे रेल्वे सारखे झाले आहे ज्याला जागा मिळालेली आहे तो जागा सोडायला अगर अन्य बांधवाला सामावून घेण्यास तयार नाही ही कसली राष्ट्रभक्ती आणि माणूस की लालबागच्या गणपती मंडळाने आंदोलनकर्त्यांना अन्नदान बंद करावे हे कोणते देवत्व एक घर एक शिदोरी मग त्याच्यात पाच भाकरी चटणी ठेचा लोणचे खेडेगावातून आंदोलनकर्त्यांना पोचवणे तसेच मुस्लिम महिलांनी सुद्धा भाकरी आंदोलनकर्त्यांना पुरवणे मुस्लिम बांधवांनी आंदोलनकर्त्यांच्या निवासासाठी जागा देणे पावसाळ्यात रेनकोटचे वाटप करणे लाखो लोकांच्या भोजनावळीवर राहण्याची सोय करणे या सर्व मानवतावादी व्यक्तींचे खरोखर आभार मानावे लागतील एक सतराशे एकसष्टच्या पानिपतच्या युद्धात मराठे अन्न पाण्या वाचून मातीसाठी लढले आता त्यांना जातीसाठी लढावे लागत आहे फडणवीस यांनी पाणीपत येथे जाऊन मराठ्यांच्या इतिहासावर विचार मांडणे ही सरळ सरळ ढोंगबाजी राहणारी आहे शब्दछल करून कोणी स्वतःला चाणक्य समजत असेल तर ही शुद्ध हसणूक आहे मनोजरांगे पाटील यांचे मुंबई येथील आझाद मैदानावर मराठ्यांच्या आंदोलनासाठी उभारलेले आंदोलन हे ग्रीनिज बुकात नोंद होईल राज ठाकरे उद्धव ठाकरे पंतप्रधान यांच्या कार्यक्रमाच्या गर्दीचे सर्व आकडे ज्या जरांगेंनी मोडीत काढल्याने हे, हे सर्व नेते जरांगेच्या समोर ठेंगू बनलेले आहेत सर्व सकल मराठ्यांनी मनोज जरांगे यांच्या पाठीमागे उभे राहावे असे आव्हान आणि अपेक्षा मी या ठिकाणी बाळगतो आहे धन्यवाद